नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेला आहे गोड भात आणि तो सुद्धा गूळ घालून. आणि हा गोड भात करण्यासाठी मी बासमती वगैरे तांदूळ नाही तर घरात रेग्युलर भात करण्यासाठी जो तांदूळ वापरतो तोच तांदूळ वापरलेला आहे. गोड भात करत असताना तो मोकळा मोकळा झाला पाहिजे. तर बघू शकता किती मोकळा आणि मस्त मऊ झालेला आहे, कारण बऱ्याच जणांचा तो चिकट होतो. गूळ किंवा साखर केव्हा घालावी, किती घालावी हाही प्रश्न पडतो. बऱ्याच जणांना ही रेसिपी फार अवघड वाटते, पण एकदम सोपी रेसिपी आहे. जसा साधा भात करतो त्याचप्रमाणे ही रेसिपी आहे, फक्त यामध्ये साखर किंवा गूळ घातली जाते. आजूबाजूला जत्रा किंवा उरूस असेल तर नैवेद्यासाठी केला जातो गावाकडे हा शक्यतो. घरामध्ये जर मुलांना आवडत असेल, मोठ्यांनाही आवडत असेल तर नक्की करून बघा अशा पद्धतीने गोड भात. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. आणि हो, रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केले नसेल माझे चॅनल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका प्लीज. गोड भात करण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी तांदूळ आणि एक वाटी गूळ घेतला. जो तांदूळ घेतलेला आहे तो रेग्युलर भातासाठी घरात जो वापरतो तोच घेतलेला आहे, पण चिकट भात होणारा तांदूळ घ्यायचा नाही शक्यतो. मी या ठिकाणी हा कोलम घेतला, तुम्ही आंबेमोहर, कोलम किंवा अगदी राशनचा सुद्धा घेऊ शकता. एक वाटी तांदूळासाठी मी एक वाटी भरून या ठिकाणी गूळ घेतलेला आहे आणि गावरानच गूळ घेतलेला आहे. बघू शकता विशिष्ट रंगाचा वगैरे असा आणलेला नाही आहे, जो घरात असतो तोच घेतला. म्हणजे या ठिकाणी जेवढे तांदूळ घेतले त्या तांदूळाच्या बराबरीनेच गूळ घेतलेला आहे. आता आपण हे बासमती वगैरे तांदूळ घेतले नाही, त्यामुळे धुवून भिजत घालायची वगैरे आवश्यकता नाही. जेव्हा पाण्याला फोडणी देऊ तेव्हाच हे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ. आता गोड भाताची चव वाढवण्यासाठी मी या ठिकाणी काही हे पदार्थ घेतले. जवळपास 5 ते 6 बदामचे असे काप तयार करून घेतले, 5 ते 6 काजू असे मोठे मोठे तुकडे करून घेतले, पाव चमचा या ठिकाणी शहाजिरे घेतले, 3 या लवंगा घेतलेल्या आहे आणि खोबऱ्याचे असे लांब लांब काप तयार करून घेतले, 4-5 विलायची अर्धा चमचा साखरमध्ये कुटून घेतली, तिची पावडर या ठिकाणी घेतलेली आहे आणि जायफळ घेतले. आता जायफळ एवढे नाही टाकायचे तर थोडेसे किसून टाकायचे. या भातासाठी फक्त शहाजिरे आणि खोबरं असलं तरीसुद्धा चालते, पण मी या ठिकाणी बदाम काजू घेतले. तुम्ही याऐवजी आणखीन मनुके, पिस्ता, अक्रोड वगैरे तुमच्या आवडीचे जेवढे ड्रायफ्रूट असेल तेवढे तुम्ही टाकू शकता यामध्ये. न्याज किंवा गोड भात करण्यासाठी मी या ठिकाणी कढई ठेवली. मी कढईमध्ये करणार आहे, कुकरमध्ये वगैरे करणार नाही आहे. जाडबुडाची कढई घ्यायची शक्यतो, त्यामध्ये 2 चमचे भरून तूप टाकले. आता तुम्हाला तूप चालत नसेल, आवडत नसेल तर डालडाही घेऊ शकता किंवा बटर घेऊ शकता, पण तेलाचा वापर शक्यतो टाळावा. तूप थोडेसे तापले की त्यामध्ये लवंग, शहाजिरे, बदाम काजूचे जे काप केलेले ते काप, त्यासोबतच खोबऱ्याचे तुकडेही टाकून देते आणि मीडियम गॅसवरती हे छान असे परतून घेते. थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. हे जे ड्रायफ्रूट आपण घेतलेले आहे ते कच्चे नाही टाकायचे शक्यतो, असे परतून टाकायचे, त्यामुळे खूप छान आणि मस्त चव येते. हे बघा थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये पाणी टाकून द्यायचे. या ठिकाणी मी जवळपास 2.75 वाट्या पाणी टाकून देते. आता जसे तांदूळाला पाणी लागते त्यानुसार तुम्ही पाणी घेऊ शकता. मी या ठिकाणी 3.75 वाट्या पाणी टाकायला पाहिजे, तर मी 1 वाटी पाणी नंतर वापरणार आहे. पाण्याला आता छान अशी उकळी येऊ द्यायची. यामध्ये छान असा कलर येण्यासाठी म्हणजे न्याजला सुंदर कलर येण्यासाठी मी केसरी कलर थोडासा पाण्यामध्ये मिक्स करून घेतला होता, तो टाकून देते. तुम्हाला कलर टाकायचा नसल्यास तुम्ही स्किप करू शकता किंवा केसरच्या काड्या पाण्यामध्ये मिक्स करून त्याही वापरू शकता.
आता या पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत जे तांदूळ घेतलेले एक वाटी ते स्वच्छ धुवून घेऊ. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. ही उकळी येईपर्यंत मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. भिजत वगैरे नाही घालायचे, तांदूळ बासमती असेल तरच 20 ते 25 मिनिटांसाठी भिजत घालून द्यायचे. मी आता हे सर्व तांदूळ या पाण्यामध्ये टाकून देते. सर्व तांदूळ पाण्यामध्ये टाकून दिले की ते पाणी थोडे थंड होते. आता याला उकळी येऊ द्यायची, हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आणि उकळी येईपर्यंत यावरती झाकण वगैरे काहीच ठेवायचे नाही. मीडियम गॅसवरच याला उकळी येऊ द्यायची. हे बघा, या ठिकाणी थोड्याच वेळात याला उकळी आली. उकळी आल्यानंतर पुन्हा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. आता यावरती झाकण ठेवून देऊ आणि मीडियम गॅसवरती हा तांदूळ आपल्याला शिजू द्यायचा आहे. हे बघा, जवळपास 4 ते 5 मिनटं झाले. झाकण उघडून बघू. थोडंसं पाणी कमी झालेलं आहे, भातही शिजायला लागलेला आहे. पुन्हा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. आणि आता तुम्हाला जर वाटत असेल की यात पाणी वगैरे कमी आहे तर मात्र बाजूच्या गॅसवरती पाणी गरम करून तुम्ही ते यामध्ये ॲड करू शकता. थंड पाणी बिलकुल टाकायचे नाही आहे. हा भात आपल्याला अजून शिजून घ्यायचा आहे, त्यासाठी पुन्हा यावरती झाकण ठेवून देते आणि हा भात आपण शिजवून घेऊ. गॅस मात्र मिडियमच ठेवायचा. हे बघा, एका गॅसवर आपण भात शिजायला टाकून दिलेला आहे. आता दुसऱ्या गॅसवरती आपल्याला एक छोटंसं पातेलं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं. जो एक वाटी गूळ घेतलेला होता तो गूळ पातेल्यात टाकून द्यायचा. त्यामध्येच एक वाटीला थोडंसं कमी पाणी टाकून द्यायचं. हे जे एक वाटी पाणी आहे ते पाणी मी म्हणलं होतं ना नंतर वापरणार आहे ते ह्याच वेळेला. आता या गुळाचा आपल्याला पाक वगैरे नाही करायचा, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे आपल्याला या पाण्यामध्ये. तुम्हाला असं गुळाचं पाणी करायचं नसेल तर डायरेक्ट गुळही तुम्ही भातामध्ये टाकू शकता. ज्यावेळेस आपण हे पाणी टाकू त्यावेळेला फक्त हे एक वाटी पाणी सुरुवातीला आपण पाणी टाकलं तेव्हाच वापरायचं. हे बघा, थोड्याच वेळात गूळ पूर्णपणे विरघळला. आपल्याला असं फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे या पाण्यामध्ये आणि उकळी येऊ द्यायची, पाक वगैरे नाही करायचं. मी आता गॅस बंद करते आणि गरम गरम पाणीच आपल्याला भातामध्ये टाकून द्यायचं आहे. हे बघा, मीडियम गॅसवरती जवळपास 6 ते 7 मिनिटापासून हा भात शिजतोय. यामध्ये थोडंसं पाणी आहे, हे पाणी राहू द्यायचं आणि जवळपास 80 ते 85% हा भात शिजलेला आहे. आता राहिलेला भात आपल्याला गोड गुळाच्या पाण्यामध्ये शिजवायचा आहे, तरच ही न्याज किंवा गोड भात म्हणून आपण तो तयार होतो. आता यामध्ये आपल्याला जे तयार केलेलं पाणी आहे ते गाळून घ्यायचं आहे, तसंच नाही टाकायचं. त्यासाठीच मी ते पाणी तयार करून घेतलं गाळून घेण्यासाठी. आता तुम्हाला जर गूळ घालायचा असेल तर ह्या आपण आता पाणी घालतो ह्यावेळेस गूळ घालून घेऊ शकता. फक्त सुरुवातीला जे 2.75 वाट्या पाणी टाकलं त्यावेळेस 3.75 वाट्या पाणी यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे पाण्याची जी कंडिशन आहे तीसुद्धा पुरी होऊन जाते. आता या गुळाच्या पाण्यामध्ये राहिलेला भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे गोड भात न्यास तयार होते एकदम छान आणि मस्त. आता गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि कमी गॅसवरती झाकण ठेवून जवळपास 6 ते 7 मिनिटांमध्ये आता ही गोड भात न्याज म्हणून आपण ती तयार होते. एकदम कमी गॅसवर शिजवायची. जवळपास 6-1 मिनटं झाली. गुळाचं पाणी घातल्यानंतर झाकण ठेवून दिले होते. एकदम कमी गॅसवरती आपण ही न्यास शिजवून घेतली. आता किंचित ओलसर आहे, अशी ओलसरच पाहिजे आपल्याला. आता हे सर्व मिक्स करून घेते. यामध्ये इलायची पावडर जी तयार करून घेतलेली होती ती टाकून देते. जायफळसुद्धा किसून घेते थोडीशी.
गूळ घालून एखादा गोडाचा पदार्थ केला तर त्यामध्ये निश्चित थोडीशी जायफळ किसा, त्यामुळे खूप छान आणि मस्त चव लागते. आता हे मिक्स करून घेते. गॅस मात्र एकदम कमी ठेवलेला आहे. मिक्स करून घेतले सर्व छान असे पुन्हा सपाट करून द्यायचे. मी जेवढ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगता येईल तेवढ्या सांगितलेल्या आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की गोड भात करून बघा, खूप छान आणि मस्त होतो. आता असे एकसारखे सवांग करून घेतले की यावरती झाकण ठेवून देते आणि 1 मिनिटभर याला फक्त कमी गॅसवरती एक वाफ येऊ द्यायची. हे बघा, 1 मिनिट झाला. आता मी गॅस बंद करून टाकते आणि 5 ते 6 मिनटं असेच झाकण ठेवून देते. लगेच हे झाकण खोलायचे नाही. हे बघा, गॅस बंद करून जवळपास 5 ते 6 मिनटं झाली. झाकण उघडून बघितले, थोडीशी वाफ आली, एकदम छान आणि मस्त झालेला आहे. खूप छान आणि मस्त सुगंध येऊ लागला. गूळ घालून हे गोड भात किंवा न्याज म्हणू शकतो तयार झालेला आहे. तुम्हाला साखर घालून करायचा असेल तर मी ऑलरेडी रेसिपी टाकलेली आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. एकदम मस्त असा गोड भात न्याज, तुमच्याकडे काय म्हणता याला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तयार झालेला आहे. मी आता हे प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. खूप खूप धन्यवाद.